मी आता त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मुळेगाव गावामध्ये आलो आहे. काल ज्या तरुणाचा व्हिडिओ व्हायरल झाला तो माझ्यापर्यंत काल आला. रात्री 11:30 वाजेला मला एका अधिकाऱ्याने पाठवला आणि त्याने सांगितलं की दोन आदिवासी तरुणांना एक्साईज विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी मारहाण केली आणि त्यांच्यावरती अन्याय केला. तर नक्की तो प्रकार काय आहे मी जाणून घ्यायला आलो आहे. काय नाव तुझं?
राजू.
राजू काय?
राजू रावजी रामशे.
नाही थांब, काय नाव?
राजू रावजी रामशे.
हां, काय झालं होतं? तुम्ही दोघं होते का? काय नाव तुझं?
रामनाथ सनू रामशे.
रामनाथ सनू रामशे.
सनू रामशे.
बरं, काय झालं काल?
आम लाकडा चालू तो.
हां.
लाकडा चालू तो वळेला 7 दिवस हो वळी हो.
नाही कधी?
काल.
पण होळी तर परवा झाली ना?
हा ना, पण मग 7 दिवस वलून दिला.
हां, थांब, तुम्ही नका ना बोलू दादा, त्यांना त्यांना दोघांना बोलू द्या.
7 दिवस विजून द्यायचे नसते ना.
हां.
त्याच्यामुळे लाकडं कमी आले तर लाकडं आणायचे गेलो तो.
हां हां.
तर आम्ही मोड्यान चढत होतो.
हां.
पोलीस आले खालून, आम्ही देखले पाहिले, पण मग याला म्हटलं पळ, सांगतो आपलं कायच नाही ना, आपण आपल्या ते हिच्यात नाहीच, आपण धंदा विषय नाहीच, आपलं लाकडं आणा चालू, मग काल पळतो. त्यामुळे पळालीच नाही, तर तसंच आले, हातात पकडलं, हातात पकडलं पकडलं, हाणायला सुरुवात केली.
बांधवांचं असं म्हणणं आहे, या दोघांचंही, हे दोघं सख्खे भाऊ तुम्ही?
हो.
हां, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही होळीसाठी लाकडं आणायला गेलो आणि आम्हाला बेदम मारहाण केली. परंतु आता मी त्यांच्या कार्यालय, मी एक एक्साईज ऑफिसला गेलो होतो. त्यांचं म्हणणं आहे की तुमचं हातभट्टीचे काही धंदे आणि त्यांनी त्या हातभट्टींची रेड होती, त्या रेडमध्ये तुम्ही सापडले.
नाही नाही, मी मिस्त्री काम करतो.
नाही
तुम्ही मिस्त्री काम करता. तू काय करतो?
शेतकरी.
शेतकरी येतो.
किती शेती आहे?
नाही, दुसऱ्याच माळात करीत.
दुसऱ्या माळात करतो.
दुसऱ्याचं म्हणजे कसं, बटाई नाही?
हा, बटाई नाही.
जागा जमीन.
जागा जमीन नाही तुम्हाला?
नाही.
नाही, मग उपजीविकेचं साधन काय?
हा?
मग तुमची ही एवढली चांगली घरं वगैरे हे कसं?
दुसऱ्या जमिनीत तांबटे असं काय कर.
नाही, पण मजुरीवर जाऊन एवढे एवढे घरं कसे चांगले होऊ शकतात? हां.
दुसऱ्या जमिनीत याचं बागायत काय करून.
बागायत काय करून नाही, पण त्याने एवढी प्रगती कशी होईल? नाही बघा, मला जे जे सत्य आहे ते सांगा.
सत्य आहे ना.
हां हां.
टमाटे आम्ही किती आता एक एक जण आता 10-10 हजार.
म्हणजे 1.5 एकर जागा आहे फक्त.
तुमची किती किती भावी आहे तुम्ही?
हो.
तो तिच्यात करीतो आणि मी इकडे करतो.
हां.
मी बटाणे.
पण तुम्ही सगळे किती भावी आहे?
आम्ही चार भाऊ आहे.
चार भावी आहे.
हा.
बरं.
तर आम्ही दोघं भाऊ, तो ती आमची पुतण्याची जागा आहे, तिच्यात करतो आणि मी इकडे लोकांची बटाई घेऊन इथे करतो. माझी बहिणीची आहे, मावस बहीण लागत आहे.
तुमच्याकडे गाड्या किती आहे?
गाडी नाही, गाडी दोन आहे, मोटरसायकल हप्ता घेतले.
हप्ता घेतले, त्या दुसऱ्या नाव घेतले.
हा.
फोर व्हीलर पण आहे तुमच्याकडे?
हा?
फोर व्हीलर नाही का?
नाही. नाही.
मग तुम्हाला तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही शेता लाकडं आणायला गेले होते होळीसाठी आणि एक्साईजवाल्याने तुम्हाला मारला?
हो. हो, मी ते
आणि दुसऱ्याच्या भट्ट्यांवर नेऊन तुमचे फोटो काढले.
फोटो काढले.
मग त्या भट्ट्या कोणाच्या आहे मग?
तो बटन सांगता येणार बघ कोणाच्या ते. ते आता कधी आमचं वापरच
नाही नाही, पण त्यांचं म्हणणं आहे की त्या तुमच्याच भट्ट्या होत्या म्हणून.
ते आमचं कधी वापरच नाही ना त्या दऱ्यामध्ये जायचं.
तिकडं जाऊ नाही आम्हाला बस जाऊ नाही तर हाताला धरून आणि दंड्यानं मग आणि थांब तेड जाऊ नाही ते. त्या बाकीचे दुसरे वळा होते ना.
कुठं?
बाकी पोलीस पोलीस तर आम तिकडे जाऊ नाही ना, त्याने आधी फोडेल. तिकडे जाऊ नाही, दंड्यानं मार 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 देत मग.
मारित.
तुम्हाला?
हा, आणि त्या हाताला धरत नाही.
मग तो हाताला धरून आणि मग आम खाली बसलो का ना.
तुमच्यावर याच्या आधी त्यांनी कारवाई करेल का कधी?
नाही नाही.
तुमच्यावर कधी कारवाई झालेली नाही याच्या आधी?
नाही नाही.
कुठलीच नाही?
नाही.
मग काल त्यांनी काय कारवाई केली तुमच्यावर? तुम्हाला धरून नेलं, मग काय केलं?
दुसऱ्या धंद्यावर नेऊन दुसऱ्या टिप होते ना, ते नेऊन बसवीत नाही फोटो कडे.
फोटो काढले.
फोटो काढले, बरं. आणि मग तिकडे जाऊन काय केलं त्यांनी?
आमचे अंगठे
मग ते तिकडे नेल्यावर काय केलं? तुमच्यावर गुन्हा दाखल केला?
अंगठे घेतले आणि पंजे असे घेतले ना.
अंगठे घेतले.
बरं, मग काय गुन्हा दाखल केला?
हो, तेच गुन्हा दाखल.
ते आम्हाला वाचता येत नाही तर.
गुन्हा दाखल केला. बरं, मग तुम्हाला सोडून कधी दिलं?
कालच दिला.
कालच? कालच धरून नेलं, कालच सोडलं?
हा, काल सोडलं.
बरं बरं, काय सांगितलं सोडून देता येईल तुम्हाला?
संग गाडी म्हण का येऊन यायला संग. गाडी नाही आलं मग गाडी आमच्या अटक होती ना.
मग गाडी तुमची अटक आहे का?
सोडून आणली.
आणली का? काय मोटरसायकल होती?
हो.
कधी सोडून आणली?
आजच.
मग सोडून आणली म्हणजे काय केलं तुम्ही तिथं? काय दिलं? पैसे दिले?
नाही, त्याने तेच तेच घेऊन आले ते.
तेच गाडी घेऊन आले?
हो.
बरं, आणि तुझे पैसे घेतले तू म्हणतो, कुणी घेतले पैसे?
ते पोलिसांनीच घेतले.
पोलिसांनीच घेतले.
ते दिले.
दिले का पैसे?
हा, मोबाईल चावी समजा खिशात होतं तेवढा काय बा कडून घेतलं मग पैसे.
आणि नंतर पैसे दिले का तुला?
हा.
हा.
कधी दिले?
आज दिले.
आज.
आज दिले का?
हा, गाडी देताना.
गाडी देताना?
हा, गाडी देताना पैसे दिले.
मग आता तुझी काय तुमची काय तक्रार नाही आता?
नाही.
पण तुम्हाला मारहाण केली, मग काही संबंध नसताना मग तुम्ही वाडीवऱ्हा पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट का नाही केली त्यांच्यावर?
कंप्लीट करा तर आम्हाला अटक करलंच ना त्याने तिकडे.
नाही, पण आता जाऊन कंप्लेंट करा ना मग तुम्ही, त्यांनी तुम्हाला मारलं म्हणून. जर तुम्ही गुन्हेगार नाही आहे ना, तुमचा आणि त्या दारूच्या भट्ट्यांचा काही संबंध नाही आहे ना, तर मग तुम्ही त्यांच्यावर जाऊन कंप्लेंट करा.
हो. नाही नाही. चालेल.
हां.
हो.
हो, का नाही ऐकणार? ऐकतील ना. नाही नाही, या तुम्ही, या मग वाडीवऱ्हा पोलीस स्टेशनला. हां.
हो.
कारण हे बघा, कुणी असू द्या, नागरिक कुणी असू द्या, जर कधी त्याचा काही दोष नसेल, काही गुन्हा नसेल आणि जर त्याला जर बळेच मारहाण झाली असेल तर त्या कुठल्याही अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये आपण पोलीस कंप्लेंटही करू शकतो, मारहाण झाली म्हणून.
12 जण, 12 किती जण होते ना, आम्ही तेवढ्याले बोलत होतो. दादा म्हटलो, मी मिस्त्री काम करतो, हे वळीचे लाकडं आणायला चाललो, 15 जण माणूस आहे, मी तेवढ्याले.
नाही, पण आता मी जेव्हा गावामध्ये चौकशी केली, अधिकाऱ्यांनी सांगितलं म्हणून मी गावात आलो, तर गावातले लोक पण सांगतात की तुम्ही हातभट्टीचा धंदा करताय म्हणून.
नाही नाही, मी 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 मिस्त्री काम करतो विचारताना.
हां?
तू तुम्ही हातभट्टीचा धंदा करत नाही?
नाही. नाही.
हा बघा, आता हा व्हिडिओ सगळा महाराष्ट्र बघणार आहे आणि ते अधिकारी पण बघणार आहे. जर तुम्ही करत असाल तर ते तुमच्यावर लक्ष ठेवतील.
हातभट्टी करीतच नाही ना, त्यामुळे ते लाकडा लाकडा गेलो तू लाकडा वळेला आणली आणा चालू तू एक खेप
इथून पुढे.
लाकडं नाही राहत आहे.
एक खेप आणून टाकली, दुसरी खेप आणा गेलो तो ताडून आणलं
हे आता इथे गेले आमचे
नाही, ते लाकडं कुठं टाकले तुम्ही?
ते काय तिथे टाकलं.
कुठं कुठं दाखव, या ना इकडे या ना.
हे इथं.
हे बघ काय होत आहे, चुकीची गोष्ट घडायला नको आहे. जर अधिकाऱ्यांनी तुमच्यावर तुम्ही हातभट्टी चालवता म्हणून कारवाई केली असेल तर अधिकाऱ्यांनाही त्रास नको, आणि जर तुम्ही हातभट्ट्या करतच नाही आणि तुमच्यावर कारवाई केली असेल तर त्या अधिकाऱ्यांना पण आम्ही सोडणार नाही. म्हणून आम्हाला काय ते खरं सांगा. कोणते लाकडे?
इथं लाकडं टाकले.
कोणते?
हे हे स्वयंपाक चालू आहे.
ते लाकडं कोणी यांनी आणले का काल?
वळीला आणि लग्नाला एकदाच लाकडं आणायला गेलो.
कोण तुम्ही दोघंच?
ते 15 जण होते.
नाही, तुम्ही दोघं.
ते दोघ, आम्ही दोघं नाही, ते आणि बाकीचे दुसरी माणसं होते.
ते कुठे? तू कुठे येतो?
ते काय आले ना.
ते तो तू नव्हता ना? ते तो कुठे येतो?
Vinod
अरे तो कुठे? मला वाटलं तोच आहे तू. हा,
तिकडेच बसला.
तू ते त्याला बोलव ना. हा कुठे त्याला बोलव.
गुन्हे नाही काय नाही, मार मार केलं पोराले.
ए दादा, अय अरे इकडे ना बाबा, इकडे इकडे इकडे. हा नाही, आता पोलिसांचं ऐका ना, आता अधिकाऱ्यांकडे आम्ही गेलो, आता यांना का मारलं म्हणून आम्ही जाब विचारला.
काय गुन्हा करतो करायचं पण. हा हा ना, नाही ते पोरं आमच्या जवळून गेले पण.
बरं नाही नाही, पण लोकांचं त्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे का ते हातभट्टीचा धंदा करता म्हणून आम्ही नाही ना.
हा हा, नाही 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 हो, नाही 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 नाही, हे मिस्त्री काम.
हां नाही नाही, जाऊ जाऊ दे आजीला, जाऊ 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 दे, काय नाही. हा मिस्त्री काम करते. तू कुठे? त्याला बोलवा. नाही, कारण काय होतं ऐकून घ्या.
हा
हे बघा, मी तुम्हाला एक सांगतो, जर हे हातभट्टीचा धंदा करत नसतील आणि जर अधिकाऱ्यांनी जर यांना बळच मारला असेल, आम्ही त्या अधिकाऱ्यांच्या नोकऱ्या घालवल्याशिवाय राहणार नाही.
हो हा हा, नाही हो, हे पोर करीतच नाही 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 करीत.
ऐका ऐका, हा कुठे? इकडे ना, इकडे रे बाबा. नाही, कारण काय होतं, त्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय आणि आम्ही तो आमच्या पेजवर टाकलाय आणि आम्ही आता अधिकाऱ्यांना जाऊन जाबही विचारला त्यांच्याकडे, तर मग नक्की खरं काय खोटं काय ते कळायला पाहिजे.
हा हो.
काय रे बाबा, हे काय हातभट्टीचा धंदा करता का?
त्यांना आयुष्यात करेल नाही अजून त्या
नाही ना? मग इथं कोण करतं? तर भट्ट्या कोणाच्या आहे?
तो 1000 रुपये तो मिस्त्री कामाचा
हा कोणता?
1500 रुपये रोज कमी येतो तो, 1500 रुपये रोज आहे त्याला, तरी भेटत नाही तो दर दिवस एक दिवस भेटत नाही.
हा आणि हा हा
त्याला तर जागा नाही, जमीन नाही, तो शेती काम करीतो.
शेती शेती पण नाही ना त्याला मग.
शेती पण नाही मग
दुसऱ्याची करतो ना.
दुसऱ्याची जागा घेऊन अशी.
बटाई
बटाई खपाई.
काम करायचे, कोणाची मंजुरी न जायचा, 2 रुपये रोज असला तरी ते पोरं.
तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे त्याच्या?
कोणाच्या?
याच्या?
हा भासा माझा.
भासा आहे का? बरं बरं.
माझं नातू आहे.
तुमचा नातू आहे का? बरं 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 बरं. मग तुमच्या म्हणजे त्या ज्या भट्ट्यांवर नेऊन तुमचे फोटो काढले त्या भट्ट्या तुमच्या नाही. आणि तुम्ही तुम्ही कोणी नाही, मला मला आता अशी माहिती मिळाली तुमच्याच गावातून सगळ्या आजूबाजूनी काय हे दारूचा धंदा करता आणि इथून रोज गाड्या भरून वाघाडीला तिकडे नाशिकला जाता, मोठा 2 नंबरचा धंदा चालतो, म्हणून आम्ही त्याचा शोध घ्यायला आलोय. हां, नाही, यांना काल मारलं.
काय झालं?
तुम्ही कोण आहे? सरपंच? सरपंच आहे का? काय नाव?
अंकुश बसने.
अंकुश भसने.
बसने, बसने.
हा, भस्मे का? भस्मे, अंकुश भस्मे. सरपंच आहे तुम्ही इथले?
सरपंच आहे, आमचा विषय आमचा आहे, तुम्ही काही रिकामी करू
तसं नाही, आमच्याकडे व्हिडिओ आला, आम्ही महाराष्ट्रभर पसरवला ऐका.
आला, ठीक आहे. तुम्ही कोणाची permission घेऊन व्हिडिओ घेतला?
आम्ही ऐका ना, आम्ही अधिकाऱ्यांना जाऊन विचारलं जा.
मला काय सांगायचंय?
ऐका ना, आम्ही अधिकाऱ्यांना जाऊन विचारलं.
इथं?
अहो, आम्ही अधिकाऱ्यांना जाऊन विचारलं ना.
तुम्ही आम्हाला विचारून हे करा, काय करायचं ते?
ऐका ना. म्हणजे काय?
हे आता तुम्ही कोणाला व्हिडिओ, तुम्ही व्हिडिओ कोणाचा आहे?
ऐका ना, मी अधिकाऱ्यांकडे जाऊन आलो.
कोणी तुम्हाला पण तुम्ही परमिशन कोणाची घेतली?
ऐका ना, कशाला?
व्हिडिओ साठी.
नाही, मला व्हिडिओ पाठवला, यांनीच पाठवला, त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून, त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून.
आम्ही कशाला, आम्ही गावातले प्रमुख आहेत ना.
हा, म्हणजे मग तुम्ही तुम्ही अन्याय दूर करणार आहे?
या दृष्टीनं. हा, मग आम्ही आहे ना त्याच्यासाठी.
यांना-
तुम्ही आज येणार, एक दिवस पिटून जाणार, बाकी वर्षभर काय असेल ते आम्हाला निवारायचं.
हा, बरं ठीक आहे, चला, ओके, धन्यवाद.
बस.
चला, माझ्याकडे 2 दिवसापूर्वी आता एक व्हिडिओ आला, त्याच्यामध्ये एक आदिवासी मुलाला मारहाण केली एक्साईजच्या अधिकाऱ्यांनी, त्याच्याकडनं पैसे हिसकावून घेतले वगैरे असं त्या व्हिडिओमध्ये तो बोलला आणि तो व्हिडिओ माझ्यापर्यंत आला आणि मग तो व्हिडिओ मी भूमिपुत्र फाउंडेशनच्या पेजवर टाकला आणि अख्ख्या महाराष्ट्राने काही तासामध्येच 300 350 लोकांनी शेअर केला, कमेंट केला आणि पूर्ण त्या डिपार्टमेंटच्या विरोधामध्ये त्यांनी आग ओकली आपल्या सगळ्या लोकांनी आणि ती केली पाहिजे. आदिवासी बांधवांना समर्थन देण्यासाठी सगळ्यांनी आम्हाला साथ दिली. आणि मग काल एक्साईज कार्यालयामध्ये गेलो आणि एक्साईज अधिकाऱ्यांना पण जा विचारला की तुम्ही आदिवासी बांधवांना का मारहाण केली, तर एक्साईजमधून आम्हाला सांगितलं गेलं की त्यांच्या दारूच्या हात भट्टे आहे, ते गावठी दारू तयार करतात, विकतात आणि आमचा हात भट्ट्यांवरती रेड आमचा सुरू आहे सध्या सप्ताह आणि त्या रेडमध्ये ते आम्हाला सापडले म्हणून आम्ही त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. आणि मग ते खरं की खोटं जाणून घेण्यासाठी मी ह्या मुळेगाव गावामध्ये मी आलो आणि इथे ग्रामस्थांबरोबर मी चर्चा केली, तर अधिकाऱ्यांनी मला जे उत्तरं दिले तेच उत्तरं मला गावामध्ये मिळाले. मग मी परत शहानिशा करण्यासाठी ज्या बांधवाला मारताना तो तो व्हिडिओ माझ्यापर्यंत आलेला होता, तो रडत होता त्या व्हिडिओमधला बांधव, मी त्यालाही भेटलो, त्याच्या घरी गेलो, त्याची पण चौकशी केली. बाबा तुम्ही आम्हाला व्हिडिओ पाठवता, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवतो आणि ते व्हायरल करतो, तुमच्या मागे आम्ही आमची पूर्ण ताकद उभी करतो आणि जेव्हा ती गोष्ट चुकीची निघते तेव्हा एकदम भयानक, अरे हे असंच जर होत राहिलं ना, लांडगा आला रे लांडगा आला असं होईल, मग एखाद्या खरंच शेतकऱ्यावर अन्याय होईल आणि आम्हाला वाटेल की हे खोटं आहे, म्हणून आता इथं बघा, म्हणजे समाजसेवा करताना सुद्धा किती काळजी घ्यावी लागते हे याच्यातून मला शिकायला मिळालं. मी तरी महाराष्ट्रातील सर्व माझ्या भूमिपुत्र फाउंडेशनच्या फॉलोअरांची मी जाहीर क्षमा मागतो की आम्ही मला एक अधिकाऱ्याने पण व्हिडिओ पाठवला, त्या अधिकाऱ्याला पण माझे या माध्यमातून एक वॉर्निंग आहे, तुम्ही चुकीच्या आपापसातल्या वादाचा परिणाम तुम्ही चुकीच्या माहिती आमच्यापर्यंत पोहोचवू नका. तुम्ही एक जबाबदार एक्साईज विभागातलेच अधिकारी आहे, म्हणून आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवून तो व्हिडिओ मी व्हायरल केला आणि त्यांच्या न्यायासाठी आव्हान केलं आणि एक्साईज अधिकाऱ्याला जाऊन जाबसुद्धा विचारला. परंतु हे सगळं जेव्हा मी त्यातला खोल माहिती काढली तर हे चुकीचं आहे, एक्साईज अधिकाऱ्यांकडनं पण मला कळालं. जरी अशाच दोन नंबरच्या धंद्यावाल्यांना आमचा कळत न कळत जर पाठिंबा व्हायला लागला तर उद्या हे वारकऱ्यांचं आणि शेतकऱ्यांचं भूमिपुत्र फाउंडेशन बदनाम होईल. म्हणून मी सगळ्यांची परत एकदा वारकऱ्यांची, शेतकऱ्यांची जाहीर क्षमा मागतो. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.